नमस्कार. वाढदिवस एका मालवणी माणसाचा, अशा मालवणी माणसाचा की त्यांनी त्याच्या 58व्या वाढदिवसाला त्याचं 55वं रक्तदान केलेलं आहे. आता रक्तदान श्रेष्ठदान, त्यासोबत ते तब्बल 55 वेळा करणं ही सुद्धा एक वेगळी उपलब्धी आहे आणि ही उपलब्धी साधलेल्या त्याच माणसाशी आता आज आपण बोलणार आहोत. प्रथम त्यांच्या वाढदिवसाबद्दल आपण अभिष्टचिंतन करू आणि या रक्तदानाच्या वेगळ्याच एका उपलब्धीबद्दलसुद्धा त्यांचं अभिनंदन करू. मुकेश बावकर हे आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण गप्पासुद्धा मारणार आहोत. तुमचं अतिशय स्वागत आहे मुकेशजी.
नमस्कार. नमस्कार.
हा जो प्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा प्रेक्षकांतर्फे आहेत, आमच्यातर्फे आहेत, या चॅनेलतर्फे आहेत. आणि मला ही जी उपलब्धी आहे तुमची 55 वेळा रक्तदान, यामागची जरा पार्श्वभूमी तुम्ही नक्की सांगा.
ह्यामागची पार्श्वभूमी म्हणजे मी तसं माझा जन्म मुंबईमधलं आणि ITIला ज्यावेळी लागलो मी, बॉम्बे ITI Turner या ट्रेडमध्ये जेव्हा मी लागलो तेव्हा साधारण 25 म्हणजे 23/5/2085 साली पहिलं रक्तदान मी केलं. आणि त्यावेळी एवढं असं बॉडीने नव्हतो मी, एकदम बारीक होतो. आम्ही सगळे विद्यार्थी, सरांनी सांगितलं चला आपल्या रक्तदान करायचं आहे, सगळेजण हॉलमध्ये चला बॉम्बे ITIच्या. आणि मी हॉलमध्ये गेलो, आम्ही सगळे रांगेत उभे होतो. आम्ही तेव्हा एकदम सडपातळ, वय म्हणजे कसं 50 हा वजन भरेल की नाही याच्या जेव्हा जास्तीत जास्त आम्ही तेच बघत होतो की रक्तदान नको ते बघून आम्ही एकदम हे झालो मी घाया. आता म्हटलं करायचं काय, सगळे रांगेत उभे आहेत म्हणजे सगळेजण विद्यार्थी माझे मित्रमंडळी म्हणतात मुकेश तुला जावंच लागणार आहे काही करून बावकर. ठीक आहे बघू तर खरं झालं. त्याला पहिला ते लोकं वजन करायचे, म्हणजे जर वजन 45 भरला तरच ते पुढे रक्तदानाला घ्यायचे. तसंच झालं, माझं वजन भरलं गेलं आणि पुढे घेऊन गेले. पुढे गेले नंतर पुढे उभा केलं, नंतर फॉर्म त्यांनीच भरलं आणि झोपवलं आणि रक्त काढलं. रक्त दिलं आणि थोड्या वेळाने मागितलं तुम्ही तिकडे बसा म्हणून. तर तिथे ते खाली बसवायचे. खाली बसवलं, चहा बी मला दिली, पाजली आम्ही. आणि इतक्यात मी उठून निघतो आहे, तिथे आमच्या सरांनी पटकन थांबवलं. बावकर कुठे चाललास? म्हटलं सर याच्यात जातो ऑफिस खाली याच्यामध्ये कारखान्यात. अरे म्हटलं नको थांब, हे सगळ्यांना हे जे काही येतात बसतात त्यांना सगळ्यांना चहा दे, म्हणजे हे जे काही रक्तदान करतात त्या सगळ्यांना चहा दे. आणि तिथंच थांबलो आणि तिथूनही सुरुवात झाली मुळात. आणि तो पहिला रक्तदान तिथे मी केलं गेलं 23/5/1985ला. आणि त्या 2 वर्षामध्ये, त्या ITIच्या 2 वर्षामध्ये 3 वेळा रक्तदान केलं, 6-6 महिन्याचे.
त्यानंतर मी मालवणला आलो.
मी आता तोच एक आता प्रवास विचारतो तुमचा. आता इथे जेव्हा ह्या रक्तदानाच्या औचित्य की तुमच्या वाढदिवसाच्या औचित्याने तुमचा जीवन प्रवास म्हणजे मालवणी माणसांसाठी तुम्ही एक असं व्यक्तिमत्व आहात की मालवणमधल्या बहुतांश सर्व क्षेत्रामध्ये तुमचा वावर दिसतो. मग ही संघटनात्मक आवड किंवा एक कुठल्या तरी सामाजिक चळवळीची आवड, त्यातपूर्वी तुमची शालेय पार्श्वभूमी, शैक्षणिक पार्श्वभूमी कशी होती आणि कुठे तुमचं शिक्षण झालं?
तसं बघायला तर मुंबईतच शिक्षण झालं, ज्याचा सरेली कदोरी माझगावची, त्याच्यानंतर विकास हायस्कूल विक्रोळी, त्यानंतर पुन्हा एकदा माझगावमध्ये आलो आणि नंतर मग 8वी 9वी 10वी टेक्निकल शाळा जी आहे रॉबर्ट मनी ग्रँट रोडची, तिथे शिक्षण झालं 8वी 9वी 10वीचं. आणि 10वीनंतर मग मी ITIला गेलो. 10वी पास झाल्यानंतर म्हटलं चला ITI करूया, मग ITIला गेलो. तसे भावंडांनी सांगितलं होतं की याला जमणार नाही, कशाला ITI करतोस, दुसरा काहीतरी जॉब कर. म्हटलं ठीक आहे, म्हटलं ITI करतो. मग ठीक आहे म्हटलं, मला त्याची आवड आहे. मग ITIला गेलो. वास्तविक तो जॉब मला नको होता, मला पाहिजे होता जॉब मेकॅनिकल ड्रॉफ्ट्समनचा, मिळाला मला टर्नरचा. ओके ठीक आहे, मी त्याच्यामध्ये घुसलो टर्नरमध्ये, सर्व काही झालं, ITI pass झालो फर्स्ट क्लास फर्स्टमध्ये. त्याच्यानंतर एक ॲप्रेंटिसशिप असते आणि त्या ॲप्रेंटिसशिपमध्ये प्रीमियर कंपनीमध्ये होतो, जी आपल्या कांजूरमार्गला आहे विद्याविहारला जी आहे. पण तिथे नंतर मी ती प्रीमियर कंपनीमध्ये ते अर्धवटच सोडलं. ते वर्षाचंच हे होतं, ॲप्रेंटिसशिप होती 1-2 वर्षाची. मी ते अर्धवट सोडलं आणि ते आईवडिलांनी इकडे माझगाव इकडे मालवणमध्ये एक जागा घेतली होती आणि आई एकटीच होती घराकडे इकडे, आणि एवढे सगळे माड होते, हे शिपाईचे कोणी माड, कोणतरी गेलं पाहिजे म्हटलं. त्याच वेळी म्हटलं मी निर्णय घेतला, मग मी जातो गावी, मला काय याच्यामध्ये एवढी आवड नाही आहे. कारण त्याच वेळी प्रीमियर कंपनीमध्ये निशान कंपनी आली होती आणि त्याच वेळेला जे काय टर्नरचे जे काय लेथ मशीन आहे ती इलेक्ट्रॉनिकमध्ये आणि याच्यामध्ये आलेली, कम्प्युटराईज आलेली. म्हणजे हळूहळू ते माणसंसुद्धा कमी होणार होते त्या कंपनीमधले. मी तो विचार केला, म्हटलं जाऊया आपण मालवणलाच जाऊया. आणि मग येताना मालवणला आलो. मालवणमध्ये इथे मी आमचं एक जुनं घर होतं, मातीचं घर होतं. आता इथे करायचं काय, मग ॲल्युमिनियम किचन स्टँड बनवायचो मी तेव्हा. आणि मग ते किचन स्टँड घरोघरी जाऊन त्यांचे मापं घेऊन त्यांना तो लाईफ असं त्याचं गॅरंटी होती त्याची, त्या ॲल्युमिनियम किचन स्टँडची. नंतर आणि काय करायचं, तर नंतर मग TV आणि VCR घेऊन मग लोकांकडे.
मी आता त्याच्याकडेच येतो आहे की त्यानंतरचा तुमचा म्हणजे आज जर मुकेश बावकर म्हणल्यानंतर जे एक नाव आहे की प्रसार सेवक, एक मोठी प्रसार यंत्रणा म्हणजे तुम्ही जी निर्माण केलीत की जी केबलमार्फत आपण त्याला म्हणू शकतो, म्हणजे तुम्ही जे ITI मार्फत जे धातू म्हणा किंवा कुठल्या आपण त्या विषयातून आल्यानंतर तुम्ही इथे केबलवान झालात थोडक्यात, म्हणजे एक वेगळ्या प्रकारच्या एक बलवानचा पुढचा एक झाला की केबलवान झालात. आणि ही संकल्पना की बाबा इथे कारण VCR जेव्हा तेव्हा तुम्ही घेऊन आलात, मग तेव्हा इलेक्ट्रॉनिक तिथला कुठला तरी एक निसान कंपनीमधला जो एक भाग होता तुमच्या लक्षात आलेला की इलेक्ट्रॉनिक झाल्यामुळे आता सगळे तिथे माणसं कमी होत आहेत, पण त्याचसोबत तुम्ही एक इलेक्ट्रॉनिक वस्तू घेऊन येऊन किंवा तो जो माध्यम घेऊन येऊन त्या माध्यमाविषयी रंजकता जास्ती आहे की सगळ्यांना तुमचे केबलवर तुमचे चाहते असतील किंवा तुमचे तुम्हाला ओळखणारे आहेत किंवा प्रेक्षक आहेत किंवा इतर लोकसुद्धा आहेत, त्यांना तुमचा हा प्रवास कळावा की केबलमधनं किंवा त्यानंतर जी जी उपलब्धी तुमची एक एक तुम्हाला मिळत गेली त्या संदर्भात तुम्ही सांगावं की हा केबलचा प्रवास कसा सुरू झाला.
केबलचा प्रवास असा 1989 90ला मी पहिलं केबल जोडली सर्वांना. तसं बघायचं तर 88 89पासून मी लोकांच्या घराकडे TV आणि VCR लावून ते कॅसेट लावायचो. त्यावेळेला बहुतेकजणं तेव्हा शनिवार रविवार तर घराकडे बोलवायचे, 3-3 कॅसेटही बघायचे, पिक्चर्स बघायचे त्यावेळेला तिकडे. नंतर मग हळूहळू 1990 नंतर 91ला मी केबल सुरू केली. फक्त दुपारी 2 वाजता 2:30 वाजता पिक्चर लावायचं आणि रात्री 9:30 वाजता पिक्चर लावायचं. जे काय पिक्चर्स यायचे त्या कॅसेटवरनं ते लोकांना मग केबलवरनं बघायचे. आणि मग डिश अँटना आली. पहिली जी डिश अँटना लावली आम्ही 1992 साली, 27 तारीख होती, 27 फेब्रुवारी 1992, तेव्हा वर्ल्ड कप होता त्यावेळेला. आणि त्या वर्ल्ड कपला पहिली डिश लावली मालवणामध्ये आम्ही त्यावेळेला. आणि त्याच्यासाठी मला मदत जी काय केली ती वसंत म्हणजे बाबू लुडबे, जो माझा तेव्हा पार्टनर होता, त्यांनी मला जास्तीत जास्त मदत केली की हे सगळं करण्यापेक्षा आपण ते कर, म्हणाला कुठे हे फिरवत बसायचं, हे करत बसायचं. त्यांनी मला प्रेरणा दिली की ह्याच्यामध्ये उतर. आणि मग तिथून मी हा प्रवास सुरू केला.
म्हणजे ते मारुती मंदिरच्या बाजूला जे बाबू लोडबे आता नाही आहेत, हां आता नाही आहेत बाबू लोडबे, मग त्या त्या निमित्ताने ती एक त्यांचं स्मरण झालं आपण म्हणूया.
वसंत बाबू त्यांचं कॅसेटचं दुकान आहे त्यांचं तेव्हा, म्हणजे कॅसेटचं
आणि हा जो प्रवास सुरू झाल्यानंतर त्याच्यामध्ये ह्या केबलमध्ये पण नंतर तुम्ही कोलॅबरेशन झाली मालवणमध्ये, मग ही कोलॅबरेशन करत असताना आणखीन या दरम्यान मग तुम्हाला आणखीन यातलं मार्गदर्शन, कारण ही एक अशी गोष्ट आहे की छोटा पार्ट्सपासून असेल किंवा त्याची जे काही तुमच्या फ्रिक्वेन्सी सेट करणं असेल, काही असेल या सगळ्या गोष्टी, याचं तंत्रशुद्ध मार्गदर्शन तुम्हाला कसं मिळालं?
तसं मार्गदर्शन एवढं म्हणायचं असं हे नाही, कारण ते कडे हळूहळू ॲटोमॅटिकली शिकत गेलो मी त्याच्यामध्ये. पण त्याच्यामध्ये आणि दोन जे व्यक्ती आहेत ज्यांनी मला ह्यासाठी मदत केली, जे एकूण 3 माणसं, एक म्हणजे आमचे वसंत लुडबे म्हणजे बाबू लुडबे, दुसरे भाटिया व विजयकुमार भाटिया आणि तिसरे आमचे खानोलकर सर. पण त्यावेळेला मला ती डिश आणण्यासाठी, ते डिश आणली मी लोकांकडनं पैसे घेऊन डिश आणली, पण त्यांचे पैसे आपल्याला परत करायचे आहेत. मग आता करायचं काय? मग ते भाटिया सरांना मी सांगितलेलं होतं की मला बँकेचा लोन कोण द्यायला बघत नाहीत, कारण तेव्हा कसं ओळखीचा मी नव्हतो. मग भाटियांनी प्राध्यापक घनश्याम खानोलकरला सांगितलं, अरे तो मुलगा त्याला लोन पहिला अगोदर दी. मग ते चेअरमन होते सारस्वत बँकेवरती. आणि सहज मी संध्याकाळच्या वेळेला सायकल होती माझ्याकडे, विजया बेकरीकडे काही सामान घ्यायला गेलेलो आणि खानोलकर सर बरोबर तिथे खांडाळेकरांच्या पेपर स्टॉलमध्ये बसायचे प्राध्यापक घनश्याम खानोलकर.
प्राध्यापक घनश्याम खानोलकर.
आणि ते तिथे बसले, त्यांनी पटकन खाली उतरले, इकडे तुमचं नाव मुकेश बावकर? म्हटलं हो. माझ्या खांद्यावर हात ठेवला, तुला लोन पाहिजे? म्हटलं हो. ते तसेच माझ्या खांद्यावर हात ठेवून बँकेत घेऊन गेले आणि बँकेमध्ये तिथे साटविलकर होते. साटविलकरला सांगितलं, साटविलकर ह्याला लोन पाहिजे 50,000 रुपयाचा, त्याला लोन दे 50,000 रुपयाचा, त्याचा सगळा काय ते काय ते बघ डाटा सगळा. आणि त्यांनी सगळा तो प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला आणि 2 दिवसामध्ये मला ते पैसे मिळाले. कसल्याही प्रकारचं काय म्हणजे त्यांचीशी माझी ओळख अशी कायच नाही. मग त्यांनी एक गोष्ट मला सांगितली त्यावेळेला प्राध्यापक घनश्याम खानोलकरनी, की कोणाच्या मार्फत येत जाऊ नकोस, तू मला ओळखतोस की मी तुला ओळखतो, बस डायरेक्ट भेटायचं, ह्याच्या त्याच्यामार्फत यायचं नाही. आणि आता पण ते लक्षात ठेवलेलं आहे, मी डायरेक्ट कोणाकडे डायरेक्ट जायचं, ह्याच्यामार्फत त्याच्यामार्फत कधीच येऊ नको म्हणून त्यांना सांगितलेलं. ते खानोलकर सरांचे वाक्य.
म्हणजे हा एक सामाजिक जीवन मंत्र म्हणूया आपण, एक तुम्हाला तो मिळाला की आपल्याला एखाद्या संस्थेकडे व्यक्तीकडे काम असेल तर आपण थेट जावं, आपले जर उद्देश प्रामाणिक असतील तर आपल्याला तशी घाबरायची गरज नसते असं. यानंतरचा आता आपण जेव्हा आपण समारोपाकडे येतोय त्यावेळी तुम्हाला आता एक वेगवेगळी स्थिती, तुमचे पालक हे कला क्षेत्रात आता आपण जे मागेसुद्धा आपण प्रेक्षकांना दाखवू इच्छितो की हा जो गणपती आहे तो सुद्धा त्यांनी रेखाटलेला आहे, त्यांनीच त्यांचं रंगभरणसुद्धा केलेलं आहे. मग अशा वेळी कलेच्या क्षेत्रात काहीतरी करावं असं जेव्हा तुम्हाला तेव्हा लहानपणी आधी वाटलेलं का?
लहानपणी वाटायचं, कारण तसं मी पेंटिंग करायचो वर्गात, शाळेमध्ये असताना मी पेंटिंग करायचो त्यावेळेला. आणि वाटायचं की माझा मोठे बंधू पण मला तेच सांगायचे, तुझी ती कला आहे ना तर तू आर्ट्सला जा म्हणजे त्यासाठी. पण मला ते टेक्निकलचे वेळ जास्त होतं म्हणून मी टेक्निकलला गेलो असं करून. आणि कारण वडील माझे हे खरे मालवणचेच, आणि ते वडील मालवणामध्ये त्यांची जी शाळा होती त्यांच्या मामांची, वेंगुर्लेकर म्हणून जे आहेत आपल्या, त्यांची याची शाळा होती, त्या शाळेमध्येच बाबा आमचे हे सर्व गणपती बनवायला, पेंटिंग करायला तिथे शिकले.
आणि मुकेशजी, जेव्हा आज तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची स्पर्धा बघताय, तुमच्या क्षेत्रातली स्पर्धा असेल तरी ती पण तुम्ही त्या त्या तत्कालीन त्या ह्याच्यातून गेलेला असाल, त्या काळातून गेलेला असाल, तिथूनही तुम्ही आज एवढ्या ठिकाणी आहात, अशा ठिकाणी आहात की तुम्ही एक संदेश देऊ शकता कोणाला की कुठल्याही क्षेत्रामध्ये स्पर्धात्मक युग आहे तर तिथे युवकांनी, युवतींनी ज्यांची आता करिअर सुरुवात होत आहेत किंवा आता जर तुमच्यासारखा मध्यमवयीन माणसांनासुद्धा तुम्ही काय संदेश द्याल, म्हणजे दोन्ही संदेश तुम्ही द्यावेत असं मला प्रेक्षकांना मिळावेत असं वाटतं की एकतर युवकांनी आणि युवतींनी काय करावं आणि आता जे सामाजिकदृष्ट्या तुम्ही ज्या प्रकारे कार्यरत आहात तसे तुमच्या वयाच्या त्या वयाच्या माणसांनी काय करावं हे दोन्ही तुम्ही सांगावं.
नाही, मेन गोष्ट म्हणजे काय, कोणी म्हणजे काहीही असू दे, कुठचाही काम असू दे, कुठचाही ह्याच्यातलं क्षेत्रामध्ये बी पॉझिटिव्ह. तुम्ही तुमचा मनात तो ठाम निश्चय ठेवा की आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे किती ते असून दे, ते ॲटोमॅटिक वरचा पैसा तो पुरवतो, त्याच्याबद्दल वादच नाही. फक्त तुम्ही पॉझिटिव्ह राहा, एवढंच माझं म्हणणं आहे की कोणी मग कोणी म्हणजे स्त्री असू दे, कोणी म्हणजे कुठचाही धंदा असू दे, तर धंद्यात पॉझिटिव्ह, आता काय करायचं, आता कसं करणार, आता कसं, तसं नाही. आपण हे करणार, आपल्याला इकडून तिकडून कुठूनही पैसे मिळणार, आपण हे ते करायचंच काही करून. तसंच मी करत गेलो.
एक सहज आणि काय म्हणूया प्रसन्न जीवनपट आहे तुमचा जो आपण म्हणूया. याच दरम्यान विविध आव्हानं किंवा विविध यातनातूनही तुम्ही गेला, बाहेर पडला, ते आता ज्याचं तुम्ही गमक सांगितलं की बी पॉझिटिव्ह हा तुमचा जो एक मंत्र आहे. आता भविष्यात या नजीकच्या भविष्यात म्हणा किंवा पुढे आणखीन तुम्हाला आपल्या तुमच्या क्षेत्रासंदर्भात किंवा रक्तदान क्षेत्रासंदर्भात काही आणखीन तुमचे काही प्लान्स आहेत काय, काही आराखडे आहेत का?
आता रक्तदान कसा माझा एक प्लॅन आहे की आत्ताच आम्ही जेव्हा रक्तदान केलं तेव्हा त्यांनी तेच सांगितलं की ह्या उन्हाळ्यामध्ये रक्ताची गरज जास्त असते आणि बहुतेक ठिकाणी मोठमोठे कॅम्प होतात आणि ते रक्त संपून जाते. याचं कारण काय आहे की रक्त हे फक्त 33 दिवसाची असते, त्याच्यानंतर रक्त काय का फेकून द्यावा लागतो आणि भरपूर रक्त येतं आणि ज्यावेळी रक्ताची गरज आहे तेव्हा रक्तच नसते, रक्तपेढीमध्ये रक्तच नसते. तेव्हा हे जे जे कोण लोकं आहेत कॅम्प घेणारे त्यांनी सगळ्यांची नावं काढायची आणि प्रत्येक 3 किंवा 4 महिन्यामध्ये त्यांना डिवाईड करायचं त्या रक्तदात्याला, की जेणेकरून कंटिन्यू आपण ह्या मालवणमधनं तेच तेच रक्तदान करत बसतील. 3 ते या 4-4 महिन्याने, 3 महिन्यांनी रक्तदान करायचं आहे, 3 महिन्यानंतरच करायचं आहे, आपण 4 महिने पकडूया. मग 4 महिन्यामध्ये जे 200 माणसं आहेत की मालवणमधनं फक्त ही 200 माणसं रक्तदान करतात, मग त्या 200मधले काही माणसांना बाजूला ठेवून 150 माणसाचंच फक्त प्रोजेक्ट तयार करायचं. ह्या 150 लोकांमधले 50 लोकं ह्या महिन्यामध्ये देतील, 50 लोकं पुढच्या महिन्यामध्ये देतील आणि ते 50 लोकं पुढच्या महिन्यामध्ये देतील, जेणेकरून तेच लोकं 4-4 महिन्यांनी देत राहतील. होते का ज्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी कॅम्प, मालवण आणि देवगडमध्येच कॅम्प जास्त होतात, सगळ्या ठिकाणी होतात कॅम्प, त्याच्याबद्दल वाद नाही आहे. पण जेव्हा नेते मंडळी जेव्हा त्यांचा वाढदिवस होतो तेव्हा तिथे 200-200 बॅग झाली जातात आणि त्याच्यानंतर मग नंतर रक्तच नसतो, ब्लडच नसते बँकेमध्ये. आताही तेच राहते, तेच सांगत होते बँकेत ब्लडच नाही आहे, ब्लड फार कमी आहे आणि ह्या मे महिन्यात रक्त जास्त लागतो एक म्हणून
म्हणजे ब्लड बँकेमध्ये 33 दिवसानंतर त्या रक्ताचा उपयोग होत नाही.
उपयोग होत नाही आहे, उपयोग होत नाही, तितकेच दिवस येत होतो ब्लड.
खूप धन्यवाद मुकेशजी, तुमचा वेळ दिलात आणि एक रक्तदानाच्या संदर्भातल्या एक वेगळ्या समस्येवरही प्रकाश पडला या मुलाखतीतून आपण असं म्हणू शकतो आणि त्याच्यावरचा तो उपायही तुम्ही सांगितला. हा सगळं त्या त्या क्षेत्रातले म्हणजे कुठेही मुलाखती ऐकली जाईल तिथेसुद्धा याबाबतची जागृती होईल अशी मला आशा आहे. तुमचा वेळ दिलात आणि तुमच्या वाढदिवसाबद्दल अगदी भरपूर शुभेच्छा आणि तुमच्या सर्व वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपण जे काही माझी बाईट्स घेतल्यात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद.
तर हे होते आपल्यासोबत मुकेश बावकर. त्यांचा वाढदिवस आणि त्यांचं रक्तदान संकल्प आणि त्याबरोबर त्यांनी तंत्रशुद्धपणे जी आता काटेकोरपणे रक्तदान कसं झालं पाहिजे सामाजिक स्तरावर किंवा शहराच्या स्तरावर या संदर्भातही त्यांचे विचार आपल्याशी सांगितलेले आहे. धन्यवाद.